अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये ना कोणती पूजा ना कोणती माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका स्वामी भक्ताचा अनुभव सांगणार आहे की ज्या अनुभवामध्ये सांगितलेलं आहे की स्वामींच्या हृदयाचे ठोके ऐकू आलेले आहेत, असा हा अनुभव आहे. आणि इतका सुंदर अनुभव आहे की असं वाटलं की हा तुमच्यासोबत शेअर करायला हवा, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा जो अनुभव आहे हा मुंबईच्या डॉक्टर नेरकर जे आहेत त्यांनी सांगितलेला आहे. हे ऐकून आपल्या गुरुमाऊलींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. इतका सुंदर अनुभव आहे, म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी हा अनुभव ऐकला पाहिजे. झालं काय होतं, एक आजीबाई होत्या. त्या आजीबाई स्वामी भक्त होत्या आणि त्या रोज नित्यनेमाने देवपूजा करत असत. रोज देवपूजा कर करताना त्यांना नेहमी एक काळजी असायची की माझ्या स्वामींची संपूर्णपणे सेवा घडली पाहिजे. आता रोजच्या सेवा त्या करत असत, रोज देवपूजा करत असत. आता एक दिवस आजी आजारी पडल्या. आजारी पडल्या त्याच्यामुळे त्यांनी घरातली जी सुनबाई होती तिला सांगितलं की आज तू पूजा कर. सुनबाई म्हणाली ठीक आहे. सुनबाईने देवपूजा करायला घेतली. देवपूजा करायला घेतल्यानंतर तिच्या हातून स्वामींची मूर्ती पडली. आता मूर्ती पडल्यावर जोरात आवाज आला. आजीने तिकडून आवाज दिला, काय झालं? आणि सुनेनी सांगितलं की स्वामींची मूर्ती पडली. असं ऐकता क्षणी आजीबाई ताडकन उठल्या आणि धावत धावत देवकर देवघराकडे आल्या. काय झालं म्हणून तिने बघितलं तर स्वामींची मूर्ती पडलेली होती. ती लगेच म्हणाली की लगेच डॉक्टरला बोलवा, माझे स्वामी पडले, डॉक्टरला बोलवा. आता या आजीची समजूत घरातल्या सगळ्यांनी घातली की काही नाही झालं, पण आजी ऐकायला तयार कुठे, नाही नाही डॉक्टरांना बोलवाच तुम्ही. मग आजीची समजूत घालण्यासाठी घरातली सर्वांनी, आजीच्या मुलाने सुनेने डॉक्टरला बोलवलं. मग डॉक्टर आले. डॉक्टरांनी स्वामींची मूर्ती पाहिली आणि आजीला सांगितलं की आजी काहीही काळजी करू नका, स्वामी ठणठणीत, तुमचे स्वामी अगदी ठणठणीत आहेत. असं सांगितल्यावर आजी म्हणाली, असा कसा रे तू तो डॉक्टर, अरे ते कानातलं लाव ना आणि मग तपास ना. म्हणजे जे <laughs> डॉक्टर लोकांच्या गळ्यामध्ये एक तपासण्यासाठी जे असतं ना, त्याला डॉक्टर आजीचं म्हणणं होतं की ते कानातलं तू लाव आणि माझ्या स्वामींची मूर्ती तपास. तर आजीची समजूत काढण्यासाठी डॉक्टरांनी तेही केलं. पण आश्चर्याची गोष्ट बघा, ज्यावेळेस डॉक्टरांनी स्वामींची मूर्ती तपासली तर साक्षात स्वामींच्या हृदयाचे ठोके ऐकू आले. इतका सुंदर अनुभव आहे तो की डायरेक्टली म्हणजे हातापायाला काटे येतात हा अनुभव ऐकताना. ज्यावेळेस डॉक्टरांनी स्वामींची मूर्ती तपासली आणि हृदयाचे ठोके त्यांना ऐकू आले. ऐकूनच डॉक्टर जागीच बेशुद्ध पडले. याला म्हणतात स्वामी भक्ती. या आजीच्या भक्तीसाठी स्वामींना मूर्तीत यावे लागले. किती मोठा अनुभव आहे आणि किती मोठी स्वामी शक्ती आहे. आजींची भक्ती खरंच खूप भक्ती होती आजींची, की आजीला वेड लागलेलं होतं स्वामींचं. आजी रोज स्वामी सेवा करत होत्या. रोज स्वामी सेवा करता करता त्यांना आतून म्हणजे त्या स्वामींची इतकी त्यांना काळजी होती की जसं आपण तसंच आपले स्वामी. आणि खरंच आपण मनातून ज्यावेळेस असा भाव धरतो ना की हे खरं खुरं आहे, आता आपल्याही हातून कळत नकळत अशी चूक झाली असेल तर आपण माफी मागतो आणि मूर्ती ठेवतो. अशी चूक होणार नाही असं जगात कोणीच नाही. किंचित जरी चूक आपल्याकडनं काही ना काही घडते, पण आजींना आजींना धक्का बसला स्वामींची मूर्ती पडली म्हटल्यावर. आजींनी डॉक्टर बोलवला आणि आजींच्या या आजीची जी भक्ती होती ती भक्ती साकार करण्यासाठी, डॉक्टरांना दाखवण्यासाठी स्वामींना मूर्तीमध्ये यावं लागलं. अशी असावी स्वामी भक्ती. खरंच खूप छान अनुभव आहे. मी ऐकल्याबरोबर मी ठरवलं की हा तुम्हाला पण ऐकला पाहिजे, इतका सुंदर अनुभव आहे. असेच छोटे छोटे अनुभव मी तुम्हाला अजून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. अशा अनुभवांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. नाही कुणाला शेअर केलं तरी चालेल, पण तोंडी सांगा. यामुळे का होतं की आपल्या स्वामींवरची श्रद्धा ही वाढतच जाते, कमी होत नाही. आणि खरंच मनापासून स्वामींवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. हे अनुभव आपल्याला सुद्धा येतील आणि आले तरी कळत नाही, ते कळण्यासाठी निस्वार्थ स्वामी भक्ती असणं खूप गरजेचं आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.